आज माझी भारतीय जनता पार्टीच्या शहर उपाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल माझ्या नेत्या, केज विधानसभेचे आमदार माननीय नमिताताईजी मुंदडा, तसेच युवा नेते अक्षय भैया व आधारस्तंभ आदरणीय नंदकिशोरजी काकाजी यांच्या सूचनेनुसार मला जे भारतीय भारतीय जनता पार्टीच्या शहर उपाध्यक्षपदीचं पत्र या जिल्ह्याचे माननीय जिल्हाप्रमुख शंकरांना देशमुख तसेच अंबाजोगाई शहराचे संजय भाऊ गंभीरे यांच्या हाताने हे पत्र मला आज भेटले. निश्चितच मी या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेल. तसेच भाजपाच्या शहर भाजप पूर भाजप भारतीय जनता पार्टीने दिलेल्या हा विश्वासाचं मी पूर्ण पूर्ण अंबाजोगाई शहरामध्ये ही पार्टी वाढवण्याचा प्रयत्न करेल आणि आदरणीय काकाजीचे तसेच पूर्ण भारतीय भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्याचे खूप खूप आभार. उद्या आमच्या अंबाजोगाईचे शहराध्यक्ष माननीय संजय संजय भैया गंभीर यांचा वाढदिवस आहे. तर समस्त माझा सर्व मित्रपरिवार व बसवेश्वर महात्मा उत्सव समितीच्या वतीने संजय भाऊ यांच्या वाढदिवसाला आमच्या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी दिलेल्या या संधीला निश्चितच मी चांगलं काम करून त्यांना एक निश्चितच छान गिफ्ट असं भेट देईल.